नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजार भाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. आजची पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 560 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4715 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती शहादा, आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4570 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4711 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 4425 रुपये, सर्वसाधारण दर 4462 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे कारंजा. आवक 4000 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4630 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4730 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती रिसोड. आवक 2850 क्विंटल, कमीत कमी दर 4520 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4665 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती तुळजापूर. आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीचा दरही 4700 रुपये प्रति क्विंटल. राहता, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4625 रुपये, जास्तीत जास्त दर 4665 रुपये प्रति क्विंटल. यानंतर धुळे, वाण आहे हायब्रिड, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 4045 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4180, जास्तीत जास्त दर 4565 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अमरावती लोकल. आवक 7126 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती चोपडा लोकल. आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीत जास्त दर 4699 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे हिंगोली लोकल. आवक 690 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4500, जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर कोपरगाव लोकल. आवक 256 क्विंटल, कमीत कमी दर 4343, सर्वसाधारण दर 4576, जास्तीत जास्त दर 4685 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
अंबड वडीगोद्री गोद्री लोकल आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 3651 रुपये, सर्वसाधारण दर 4345 रुपये, जास्तीत जास्त दर 4621 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लासलगाव निफाड वान पांढरा आवक 430 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4740 आणि जास्तीत जास्त दर 4761 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती जळकोट वान पांढरा आवक 424 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4651 आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर लातूर वान पिवळा आवक 12,212 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सर्वसाधारण दर 4720 आणि जास्तीत जास्त दर 4775 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर जालना वान पिवळा आवक कमीत कमी दर आवक 3318, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4675 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर अकोला वान पिवळा आवक 3590, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4675 रुपये प्रति क्विंटल. यानंतर यवतमाळ वान पिवळा आवक 372 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4455 आणि जास्तीत जास्त दर 4610 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आर्वी वान पिवळा आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4056, जास्तीत जास्त दर 4625 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणघाट, हिंगणघाट वान पिवळा आवक 2081 क्विंटल, कमीत कमी दर 2800, सर्वसाधारण दर 3800 आणि जास्तीत जास्त दर 4790 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर वाशिम अनसिंग वान पिवळा आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4480, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर पैठण वान पिवळा आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4401, सर्वसाधारण दर 4536 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4564 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वर्धा वान पिवळा आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 4165, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती भोकर वान पिवळा आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4401, सर्वसाधारण दर 4401 रुपये आणि जास्तीचा दरही 4401 रुपये. हिंगोली खानेगाव नाका वान पिवळा आवक 441 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर वान पिवळा आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 4455, सर्वसाधारण दर 4605 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल.
दिग्रस वानपिवळा आवक 430 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4645 आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर जामखेड वानपिवळा आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर गेवराई वानपिवळा आवक 114 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4525 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4580 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर चांदूर बाजार वान पिवळा आवक 451 क्विंटल, कमीत कमी दर 4350, सर्वसाधारण दर 4450 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर वरोरा वान पिवळा आवक 275 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4200 आणि जास्तीत जास्त दर 4450 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर वरोरा शेगाव वान पिवळा आवक 84 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वरोरा खांबाडा वान पिवळा आवक 449 क्विंटल, कमीत कमी दर 3850, सर्वसाधारण दर 4200 आणि जास्तीत जास्त दर 4470 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नांदगाव वान पिवळा आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 4570, सर्वसाधारण दर 4625 आणि जास्तीचा दर 4645 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर गंगापूर वान पिवळा आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 4531, सर्वसाधारण दर 4531 आणि जास्तीचा दरही 4531 रुपये. चाकूर वान पिवळा आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 4581 रुपये, सर्वसाधारण दर 4636 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मुरुम वान पिवळा आवक 235 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4486 आणि जास्तीचा दर 4571 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती सेनगाव वान पिवळा आवक 246 क्विंटल, कमीत कमी दर 4350, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती बोरी अरब वान पिवळा आवक 191 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4720 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नेर सोपंत वान पिवळा आवक 592 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 4525 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड उमरखेड वानपिवळा आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4620 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर राजुरा वानपिवळा आवक 111 क्विंटल, कमीत कमी दर 4265, सर्वसाधारण दर 4462 आणि जास्तीत जास्त दर 4495 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे काटोल वान पिवळा आवक 185 क्विंटल, कमीत कमी दर 3900, सर्वसाधारण दर 4450 आणि जास्तीत जास्त दर 4651 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे पुलगाव वान पिवळा आवक 142 क्विंटल, कमीत कमी दर 3805, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. सिंधी वान पिवळा आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 3960, सर्वसाधारण दर 4290 आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.